तर आज आपण अगदी सुकवलेल्या कोळंबीचाच म्हणजे सोड्यांचा भात अगदी साध्या सोप्या पद्धतीनं गावरान पद्धतीनं कसा करायचा ते बघणार आहोत. जेवण बनवायचा तुम्हाला जर कधी कंटाळा आला तर ह्या पद्धतीनं कमी मसाले घालून सोड्यांची बिर्याणी तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. चवीलाही अतिशय छान लागते, शिवाय बनवायला अगदी सोपी आहे, त्याच्यामुळे पटकन तयार होते. तर नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं संगीताज कुकिंग कॉर्नरमध्ये. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मी इथं अगदी मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर 2 अगदी मीडियम साईजचे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. रंग येण्यासाठी अगदी एक छोटंसं बीट पण कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मीडियम साईजचा बटाटा पण घेतलेला आहे. त्याचबरोबर अगदी एक वाटीभर फ्रेश वाटाणे इथं मी वापरलेले आहे. तुम्ही फ्रोझन वाटाणे घेतले तरीही चालेल किंवा ह्याच्याबरोबर पावटा राजमा घेतला तरीही चालेल. भात अगदी छान असा टेस्टी तयार होतो. तर 7 ते 8 लसूण पाकळ्या पण मी इथं घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी कढीपत्ता पण मी इथं वापरलेला आहे. आता ह्याच्याबरोबर काही खडे मसाले पण आपण घेतलेले आहेत, ते कोणते ते मी तुम्हाला सांगते. तर दालचिनी आहे, तेजपत्ता आहे, वेलची आहे, लवंग आहेत, चक्रीफूल आहे, थोडंसं जावित्री पण घेतलेलं आहे, मस्त सुगंध येतो. त्याचबरोबर अगदी सोडे मी इथं वापरलेले आहेत. आता सोडे म्हणजे काय, तर जी ओली kolambi असते तीच उन्हामध्ये सुकवली जाते आणि त्याचे सोडे तयार केले जातात. तर अगदी मीडियम साईजचे सोडे मी अगदी वाटीभर घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार असतात. तर ह्याचा रस्सा पण अतिशय छान तयार होतो. तर आपण हा पुलाव तयार करतोय. तर पुलाव बनवण्यासाठी अगदी अर्ध्या किलोच्या प्रमाणात मी इथं घेतलेला आहे बासमती तांदूळ. आता तांदूळ अगदी तुम्ही कोणताही वापरू शकता, जो तुमच्या घरामध्ये आहे तो तुम्ही इथं घेतला तरीही चालेल. फक्त भात बनवताना बनवायच्या टायमिंगला पाण्याचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या अगदी अंदाजाप्रमाणे ठेवा. तर अर्ध्या किलोच्या प्रमाणात आपण इथं बासमती तांदळाचा हा भात तयार करतोय. तर हा तांदूळ दुकानातून विकत घेताना थोडासा लालसर कलरचा विकत घ्यायचा, म्हणजे तो तांदूळ आहे तो जुना असतो आणि जुन्या तांदळाचा भात आहे तो अगदी छान असा सुटसुटीत तयार होतो. तर अगदी हा तांदूळ आहे तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हा तांदूळ आहे तो एक 15 मिनिटासाठी आपण असाच पाण्यामध्ये भिजत ठेवून देऊया, म्हणजे छान असा तयार होतो. अगदी लांब सडक हा तांदूळ आहे तो बनवून तयार होतो. तर हे बघा, व्यवस्थित आपण धुतलेला आहे आणि 15 ते 20 मिनिटासाठी आपण हा तसाच ठेवून देऊया. त्याचबरोबर मी इथं सोडे घेतले होते ते अगदी मोठ्या वाटीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया, म्हणजे ह्याच्यावरती जी घाण वगैरे लागली असते, थोडीशी कण असते, रेतीचे कण असतात, ते निघून जातात, सोडे स्वच्छ धुवून निघतात. एक 5 ते 10 मिनिटं आपण हे सोडे अगदी ह्या पाण्यामध्ये असेच ठेवून देऊया. तर हे व्यवस्थित असं आपल्याला धुवून काढायचं आहे, म्हणजे सोडे अगदी खाताना अजिबात वास येत नाही. तर गॅसवरती आम्ही कुकर ठेवलेला आहे आणि कुकर गरम झाला की मी इथं घेतलेला आहे साजूक तूप. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा अर्ध तेल आणि अर्ध तूप घेतलं तरीही चालेल. तर 1.5 पळी मी इथं तेल घेतलेलं आहे. तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्या.
तर तेल गरम झालं, सॉरी तूप गरम झालं की मी इथं काही खडे मसाले जे आपण घेतलेले आहेत ते मी इथं घालून घेते. तुपाचं टेम्परेचर हे जास्त गरम पण नसावं, नाही तर हे खडे मसाले आहेत ते पटकन करपले जातील. अगदी हलकेसे आपण हे भाजून घेऊया. खडे मसाले भाजले की ह्याच्यामध्ये मी इथं टाकलेला आहे कढीपत्ता. कढीपत्त्याला पण छान अशी फोडणी देऊन घ्यायची आणि कढीपत्त्याला छान अशी फोडणी बसली की ह्याच्यामध्ये अगदी एक चमचाभर मी इथं मोहरी घेतलेली आहे. त्याचबरोबर एक चमचाभर घेतलेली आहे जिरं. जिरं घातल्यानंतर ही फोडणी आहे ती व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची आहे. तर तेलाचं प्रमाण किंवा तुपाचं जे पण तुम्ही घालत असाल तर त्याचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या अगदी आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करून घ्या. तर फोडणी व्यवस्थित हलवल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो बारीक कट करून ठेवला होता कांदा तो आपण आता इथे घालून घेऊया. कांदा अगदी गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. जास्त पण लालसर करायचा नाही, अगदी थोडासा ट्रान्सपरंट झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे अद्रक आणि लसूण. आता अद्रक आणि लसूणची मी पेस्ट बनवलेली नाही आहे, अगदी तुकड्यांमध्ये हे मी कट करून घेतलेलं आहे, म्हणजे ह्याचा फ्लेवर अगदी छान येतो. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण पेस्ट घालतो आणि ती पेस्ट आहे ती खाली पटकन करपली जाते, व्यवस्थित होत नाही. आणि ह्या तुकड्यांमध्ये असं कट करून घेतले ना की भाताला अगदी छान अशी चव येते, मस्त लसणीचा आणि अद्रकचा फ्लेवर येतो. तर हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथं जे आपण टोमॅटो घेतले होते ते पण आता आपण घालून घेऊया. तर टोमॅटो अगदी 2 मीडियम साईजचे मी अगदी पिकलेले टोमॅटो इथं वापरलेले आहेत. व्यवस्थित आपण हे हलवून घेऊया. त्याच्यानंतर अगदी एक चमचाभर मी इथं मीठ घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला भाताला लागणार आहे ना तेवढं मीठ मी इथं घातलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया. मिठामुळे पटकन टोमॅटो शिजतं आणि छान असं परतलं जातं. तर टोमॅटो पण छान असं परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी इथं सगळ्यात अगोदर जे सोडे आपण घेतले होते ते आता परतून घेणार आहे. तर सोडे आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे खाताना अजिबात ह्याचा वास येत नाही. तर मी इथं सुके सोडे वापरलेले आहेत. तुम्ही याला जर कोळंबीचा masale bhat सॉरी कोळंबीचा भात बनवायचा असेल तर तुम्ही अगदी ओली kolambi येते ना ती जरी इथं वापरलीत ना तरीही चालेल. फक्त काय करायचं आहे की सुरुवातीला kolambi आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि मीठ आणि हळद लावून ठेवायची आणि ह्या स्टेजला तुम्ही इथं kolambi पण घालू शकता. त्याच्यानंतर सोडे व्यवस्थित परतले की मी इथं अगदी जे वाटाणे आपण घेतले होते ते आपण इथं घालून घेऊया. त्याच्यानंतर अगदी एक मीडियम साईजचा बटाटा इथं कट करून घेतला होता तो पण आपण घालून घेऊया, म्हणजे सगळ्या भाज्या इथं आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर अगदी बीट घेतलेला आहे, कलर ह्यानी छान येतो आणि मस्त टेस्टी लागतो, त्याच्यामुळे बीट अगदी तुम्ही आवर्जून घाला. बीट घातल्यामुळे तुम्हाला रंग येण्यासाठी दुसरी मिरची पावडर वगैरे पण घालायची गरज नाही किंवा फूड कलर पण तुम्हाला घालायची गरज नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी काही वेळातच हे व्यवस्थित असं आपण परतून घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून घेतल्या, ला रंगही खूप छान आलेला आहे. मस्त बीट घातल्यानंतर अगदी कलर अगदी अप्रतिम येतो. इथे मी फक्त वाटाण्याचे दाणे टाकलेले आहेत. तुम्ही जर पावटा किंवा घेवड्याचे दाणे जरी इथं टाकलेत ना तरी भात अगदी चवीला अप्रतिम लागतो. तर हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर एक 5-1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून देऊया आणि 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेला आहे, मस्त अगदी घरभर सुवास सुटलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण हलवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये मगाशी मी अगदी फोडणीमध्ये घालायला मिरची विसरले होते, तर अगदी 2 मिरच्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अगदी काही सुके मसाले आपण इथं घेऊया.
सो सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेली आहे हळद. हळद मी अगदी 1 चमचाभर इथं घातलेली आहे. त्याचबरोबर अगदी गरम मसाला पण इथं मी 1 चमचाभर घेतलेला आहे. आता आपण खडे मसाले पण घातले होते, पण अगदी थोडासा मी इथं गरम मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर अगदी लाल तिखट घेतलेलं आहे. आता लाल तिखट जे तुमच्या घरामध्ये साठवणीचं तिखट असेल ते तुम्ही अगदी तुमच्या चवीप्रमाणे इथं ॲड करा. तर मी इथं अगदी कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतलेला आहे. आता हे मसाले आहेत ते भाज्यांमध्ये छान असे आपण परतून घेऊया, म्हणजे अगदी भाताला छान अशी चव येते. अगदी गावरान पद्धतीनं हा भात आपण तयार करतोय. अजिबात जास्तीचे मसाले न घालता अगदी मोजके मसाल्यांमध्ये आपण हा भात तयार करतोय. तर मस्त तयार होतो. ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही नक्कीच तयार करा. तर आपण इथं जे तांदूळ भिजत ठेवले होते बासमतीचे, ते आपण आता इथं घालून घेऊया. तर तांदूळ अगदी 10 ते 15 मिनिटं आपण छान असा भिजवून घेतला होता, त्याच्यामुळे हलवताना अगदी हलक्या हाताने आपल्याला हा हलवून घ्यायचा आहे, नाहीतर ह्याचा तुकडा पडेल. इथे तांदूळ तुम्ही अगदी कोणताही वापरला तरीही चालेल, फक्त पाणी घालताना अगदी तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे इथं पाणी घाला. तर व्यवस्थित तांदूळ अगदी 1 ते 2 मिनिटं आपण छान असं परतून घेतलंय. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. तर 1 ते 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेला आहे, मस्त सुवास सुटलेला आहे. अगदी हलक्या हाताने परत एकदा हलवून ह्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले होते अगदी त्याच वाटीने आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. म्हणजे 2 वाटी तांदूळ घेतले होते तर 3 वाटी आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर 3 वाट्यांमध्ये हा तांदूळ आहे तो छान असा शिजून तयार होतो, कारण तांदूळ आपण अगदी 15-20 मिनिटं भिजत ठेवला होता. तर हे व्यवस्थित आपण आता हलवून घेऊया. तर पाणी अगदी मी 3 वाट्या घातलेल्या आहेत, कारण ह्याच्यामध्ये भाज्या पण आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित अशा शिजल्या गेल्या पाहिजेत. तर 3 वाट्या आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर व्यवस्थित आपण हे हलवून घेऊया. जेवढा व्यवस्थित तांदूळ भिजेल एवढं आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. एवढा अंदाज जरी ठेवलात ना तरीही चालेल. जर तांदूळ तुम्ही भिजत ठेवला नसेल तर पाण्याचं क्वांटिटी इथं तुम्ही थोडीशी जास्त ठेवा, म्हणजे एका वाटीनं पाणी इथं तुम्ही जास्त घाला. तर ह्याच्यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या मी इथं काढून घेणार आहे. तुमच्या कुकरच्या जर पटकन शिट्ट्या होत असतील तर 2 काढा, लवकर होत नसतील शिट्ट्या तर 1 शिट्टी काढली तरीही चालेल. तर मी इथं 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि 2 शिट्ट्यांमध्ये तांदूळ आहे म्हणजे भात आहे तो अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर शिट्टी पण व्यवस्थित थंड झालेली आहे, कुकर थंड झालेला आहे. आता आपण ह्याचं झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता अगदी छान असा आपला पुलाव म्हणजे प्रॉन्स राईस छान असा आपला तयार झालेला आहे. तर कधी तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला किंवा गडबड असेल तर असा झटपट होणारा अगदी सोड्यांचा भात तुम्ही नक्कीच करून बघा. अतिशय टेस्टी होतो आणि अगदी कमी मसाले आणि कमी साहित्यात तयार होतो. तर ह्या पद्धतीनं एकदा हा राईस तुम्ही नक्की बनवा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.